नमस्कार, मी Ganesh Parab. सगळ्यांका पंधरा ऑगस्टचे हार्दिक शुभेच्छा. आज आपण अठ्ठ्याहत्तरावं पंधरा ऑगस्ट साजरो केलो. त्यानिमित्त आज गुरुप्रसाद प्रफुल्ल गोरे या विद्यार्थ्यांना भाषण केल्यान. पण जे काही या बालपणात विचार असत ते प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असा. तर त्याचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले की नाही तर या भाषणातून समजतच. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स करून सांगा की त्याचा भाषण कसा होत होता. धन्यवाद.
प्रफुल्ल गोरे, शाळा दैभाव नंबर एक, इयत्ता दुसरी. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच आपला सर्वांचा आवडता स्वातंत्र्य दिन. सत्याहत्तर वर्षापूर्वी इंग्रजांनी आपल्या देशावर दीडशे वर्ष राज्य केले. आपल्या भारत मातेची विटंबना केली. आपल्या जनतेचे अतोनात हाल केले. आपल्या देशातील किडीमुंगीपासून ते अगदी देवदेविकांपर्यंत अन्याय अत्याचार केले. गोरगरीब, स्त्री, पुरुष, मुले असे कोणालाच सोडले नाही. या परकीयांचे दीडशे वर्ष हे जुलूम सहन करत असताना लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, आगरकर, भगतसिंग असे अनेक सुपुत्र या भारत मातेच्या कुशीत जन्माला आले. हे सुपुत्र तळपत्या सूर्यासारखे इंग्रजांना चटके देण्यात व पळवून लावण्यात यशस्वी झाले आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले आणि आपल्या भारत मातेची गुलामीतून मुक्तता केली. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष झाली. आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. आपल्या देशातील आपल्या देशातील महान सुपुत्रांच्या बलिदानाने मिळालेले स्वातंत्र्य सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. आपापसातील तंटे, वादविवाद, हेवे दावे बाजूला ठेवून आपण आपल्या देशात एकजूट ठेवली पाहिजे. आपल्या भारत मातेचे रक्षण करण्याची जबाबदारी केवळ आपल्या सैनिकांचीच नसून आपणा सर्वांची आहे. आपणा सर्वांची आहे. त्याच्यापुढे आपला देश तर स्वातंत्र्य आहे, आणखी सुजला तू सु सुफला आणि सर्व अर्थाने विकासाचे शिखर गाठण्याची जब आपण शिखर गाठण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या स- शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.